पश्चिम महाराष्ट्रात गेल्या दोन तीन दिवसापासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर कोल्हापुरात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार साधारणतः तीस मे पर्यंत पाऊस पडत राहील असं सांगितलं जातंय. त्यामुळं राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आहे. कोल्हापुरात पावसाला सुरुवात झाली की सर्वांचं लक्ष राधानगरी धरणाकडे लागलेलं असतं, कारण याच राधानगरीतून होणाऱ्या विसर्गावर कोल्हापुरातील पूरस्थिती अवलंबून असते. सध्या राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात तीन हजार सातशे एकोणसाठ पूर्णांक पाच दशलक्ष घनफूट एवढा पाणीसाठा शिल्लक आहे. त्याचबरोबर पाणी पातळी ही तीनशे चौदा पूर्णांक चौऱ्याण्णव मीटर इतकी आहे. राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात जर सातत्यानं पाऊस सुरूच राहिला तर ही पातळी वाढत जाण्याची शक्यता आहे. सध्या राधानगरी धरणातून कोणत्याही प्रकारचा विसर्ग सुरू नसून राधानगरी धरणाचे बॅरेज, आउटलेट, टनेल बंद करण्यात आले आहेत. राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात आज चौदा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक हजार साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पावसासंदर्भात अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आत्ताच महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा.